बडनेरा पोलीस स्टेशन मागेच असलेल्या आठवडी बाजारात शहर गुन्हे शाखेसह विशेष पोलीस पथकाने याआधी धाडी टाकून वरली जुगारावर कारवाई केली होती. मात्र काही दिवसानंतर येथे पुन्हा वरली जुगार व्यवसायाला उधाण आले आहे. आता मात्र बडनेरा पोलीस स्टेशनचे नवनियुक्त पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण यांनी सूत्रे हाती घेताच आठवडी बाजार येथे छापा टाकून 7 जुगारांना ताब्यात घेतलेत. येथील एक पोलिसांची टीम छापा टाकताय तर दुसरी टीम बघण्याची भूमिका घेत आहे, अशी चर्चा आता नागरिकांमध्ये होताना दिसून येत आहे.
amravati पोलीस आयुक्त navinchandrareddy यांनी अवैध व्यवसाय बंद करण्यासाठी कडक पावले उचललेली होती. तरी सुद्धा बडनेरा शहरात नवी वस्तीतील आठवडी बाजारात वरली मटका व्यवसायावर बडनेरा पोलिसांनी छापा टाकून शहरात अवैध व्यवसाय सुरू असल्याचा पुरावा दिला आहे. बडनेरा नवी वस्ती परिसरातील मच्छी मार्केट आठवडी बाजारात वरली मटका सुरू असल्याची गुप्त माहितीवरून छापा टाकल्याचे दैनिक गुन्हे नोंद रेकॉर्डवरून समजते. मात्र राजरोसपणे सुरू असलेल्या या संवेदनशील व्यवसायाची खुफिया विभागालाही भनक कशी लागली नाही, हा पोलीस विभागासाठी संशोधनाचा विषय आहे. बडनेरा आठवडी बाजारात वरली मटका व्यवसायावर टाकलेल्या छाप्यात पोलिसांनी 1-2 नाही तर तब्बल 7 जणांवर अपराध क्रमांक 532/2024 चे कलम 12 अ maharashtra जुगार विरोधी कायदा अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहे. प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये सिनियर व ज्युनियर असा वाद सर्वश्रुत आहेच. त्यातच सिनियरच्या वर्चस्वाला छेद देत काही ज्युनियर अधिकारी अवैध व्यवसायावर छापे टाकून आपली कार्यक्षमता सिद्ध करतात. हा त्यांचाच एक भाग असावा असे बोलले जात आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या कारवाईनंतर आता शहरात इतरही अवैध व्यवसायावर लक्ष केंद्रित करतील का हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे.